हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. वडापाव तर सगळ्यांनाच खूप आवडतो, पण तो जो वडे तळताना चुरा निघतो तो सुद्धा आपल्याला खूप आवडतो. स्पेशली लहान मुलांना तर खूपच आवडतो. म्हणूनच आज आपण बनवत आहोत चुरा पाव. या चुऱ्यासाठी आपल्याला स्पेशली असे वडे वगैरे तळण्याची काही गरज नाहीये. मग चला बघूया कसा बनवायचा हा चुरा पाव. इथे मी एक वाटी बेसन घेतलंय, 2 बटाटे उकडून घेतलेत, हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि मीठ घेतलंय. आता सर्वात आधी आपण हिरवा ठेचा बनवून घेऊ. त्यासाठी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि कढीपत्ता घेऊया. याची जाडसर अशी पेस्ट बनवून घेऊ. ही बघा, ठेच्यासाठी अशी ही जाडसर पेस्ट झालेली आहे आपली. आता ही आपण साईडला ठेवू आणि बटाटे स्मॅश करून घेऊ. 2 बटाटे उकडून घेतले, ते असे स्मॅश करून घेऊया आपण. बटाटे व्यवस्थित स्मॅश झालेले आहेत आपले. आता बटाटाही आपण बाजूला ठेवून देऊ आणि एका भांड्यात बेसन घेऊ. त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याची पातळ अशी स्लरी बनवून घेऊया. या बेसनपासून आपल्याला चुरा तयार करायचा आहे, म्हणून असं थोडं थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित पातळ करून घेऊ. चमच्याने असं पडेल इतपत पातळ करूया आणि थोडा वेळ साईडला ठेवूया. आता आपण इथे बटाट्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी पात्रात तेल टाकलंय. तेल गरम झालं की मोहरी घालूया, जिरं, हिंग आणि आपण हिरवा ठेचा केलाय तो या तेलावर टाकून घेऊया. ठेचा असा छान मिक्स करून घेऊ आणि त्यावर चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद टाकून घेऊ. ठेचा तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यावर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ठेचा आपण बटाट्यावर टाकून घेऊया आणि बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कधी कधी बटाट्याची भाजी उरली असेल तर तिलाही तुम्ही स्मॅश करून असा हा चुरा पाव बनवू शकता. चला आता चुरा तळून घेऊया. तेल गरम झालंय. आता हे असं बेसन आपण हाताने तेलात सोडायचंय. बोटांच्या मदतीने आपण ते तेलात सोडूया. अशा प्रकारे आपण चुरा तळून घ्यायचा आहे.
तेल व्यवस्थित तापलेलं आहे, त्यामुळे बेसन सोडताना गॅस मंद असावा. नंतर तो तुम्ही मध्यम किंवा मोठा करू शकता. या पद्धतीने असा गुलाबी रंगावर आपण आपला हा चुरा तळून घेऊया. चुरा तळून झालाय, आपण काढून घेऊया. याच प्रकारे आपण सर्व बेसनचा चुरा असा तळून घेऊया. बेसनमध्ये आपण सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाहीये, तरीही खूप छान कुरकुरीत असा हा चुरा तयार होतो. फक्त बेसन असा हा एवढा पातळ हवा, म्हणजे मग चुरा छान कुरकुरीत होईल. लहान मुलांना किंवा मोठ्यांना असा हा चुरा घातलेला चुरा पाव खूप आवडेल. चला, चुरा तर तळून झालाय. आता आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण ते मिक्स करून हलक्या हाताने दाबून थोडं चुरून घेऊ, म्हणजे मोठा चुरा असेल तर तो बारीक व्हायला मदत होईल. सर्व चुरा एकसारखा असा बारीक झालेला आहे. आता आपण पाव घेऊया. पावमधून कापून घेऊया आणि त्याला बटाट्याची भाजी लावून घेऊया. पावाच्या दोन्ही बाजूला आपण भाजी लावून घेतोय. आणि या भाजी लावलेल्या पावावर आपण असा हा भरपूर चुरा टाकून घेऊ. खाण्यासाठी तयार आहे आपला हा चुरा पाव. हिरवा ठेचा घालून केलेली ही बटाट्याची भाजी आणि कुरकुरीत असा हा चुरा यांचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. तुम्ही नक्की करून आणि खाऊन बघा, सर्वांना खूप आवडेल. काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि उदरभरणच्या या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.